Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. वीर तालुका पुरंदर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार संजय जगताप यांच्या प्रचारार्थ कोपरा सभेत आमदार संजय जगताप यांनी लपतळवाडी, सटलवाडी, धनकवडी, दवणेवाडी येथील मतदारांशी संवाद साधलाय. पुरंदरमध्ये महाविकास आघाडीचे एकमेव उमेदवार आमदार संजय जगताप असून महायुतीचे अनेक उमेदवार आहेत. महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा संभ्रम असून भाजपच्या निष्ठावंतांनाही तटस्थ राहण्याची भूमिका घेतली आहे. राज्यात आता खासदार शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीचं सरकार येणार असल्याचं स्पष्ट असून सत्तेचा मार्ग दिसत असताना मतदार आणि निष्ठावंत कार्यकर्ते आमदार संजय जगताप यांनाच मोठ्या मताधिक्यानं विजयी करणार आहेत. पुरंदरमध्ये उच्च शिक्षणासाठी इंजिनिअरिंग, मेडिकल, ॲग्रिकल्चर कॉलेज, सहकारी हॉस्पिटल, तालुक्याचा हक्काचा साखर कारखाना उभारणार आहे. पुढील पाच वर्षात विकास कामांचा कोणताही अनुशेष राहणार नाही. खासदार शरदचंद्र पवारांची भक्कम साथ असल्यामुळे हे सर्व शक्य होणार असून यासाठी हाताच्या पंजासमोरील बटन दाबून मतरूपी आशीर्वाद द्या.
पाटबंधारे मंत्री असताना सुद्धा तुम्हाला ते पाणी आणता आलं नाही. आम्ही काय केलं, पुरंदर ऊसाची लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी आणली. दोन हजार एकोणीस पर्यंत पुरंदर उपसा क्षेत्रामध्ये पन्नास हजार एकर ऊस होता, फक्त पन्नास हजार टन उत्पादित होत होता. आणि वीरवाल्यांना, परिंदेवाल्यांना, या ठिकाणी पिसुट्टीवाल्यांना, लपतळवाडीवाल्यांना, तोंडरवाल्यांना माहिती आहे ऊसाचं काय असतं ते. पन्नास हजार टन ऊस होता. किती? या वर्षी त्या पुरंदर ऊसाच्या कमांड एरियामध्ये सव्वा, विजयदादा नाही थांबले तिथं बसले, सव्वा सात लाख टन, किती? सात लाख पंचवीस हजार टन ऊस तिथून गेलाय. या वर्षी आपल्या तालुक्यामध्ये दुष्काळ आहे. अचानकपणे मला हवेलीमध्ये जावं लागलं आणि आप्पा म्हटले की मी पुढे जाऊन सुरू करतो आणि तोपर्यंत त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आपल्या सगळ्यांची मनापासून. आज खरं म्हणजे आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्रीनाथ म्हस्कोबाच्या या पावन नगरीमध्ये उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी पुरंदर हवेलीचा लोकप्रतिनिधी पुन्हा एकदा निवडायचा आहे. या निवडणुकीसाठी शरदचंद्रजी पवार साहेबांचे विचार घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाच्या वतीने, आदरणीय उद्धवजी ठाकरेंच्या शिवसेना पक्षाच्या वतीने, आप पक्षाचे प्रमुख आदरणीय केजरीवालजी साहेब असतील, महाविकास आघाडीतले सर्व घटक पक्ष या सर्वांच्या वतीने महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर पुन्हा एकदा उद्याच्या वीस तारखेला आपल्या सगळ्यांना पुरंदर हवेलीचा लोकप्रतिनिधी म्हणून आपण.
सर्वांनी मला मतरूपी आशीर्वाद द्यावे याच्यासाठी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना संबोधित करायला आलोय. माझ्याबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सुदामाप्पा टिंगरे साहेब, माझ्या अगोदर ज्यांनी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना संबोधित केलं ते जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय विजयदादा कोलते, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय बबलूसाहेबजी माहुलकर, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय प्रदीप अण्णा या ठिकाणी उपस्थित, साखर कारखान्याचे डायरेक्टर आदरणीय तांबेजी, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस युवक काँग्रेसचे अध्यक्ष पुष्करांजी, आदरणीय पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय सुनीलदादा या ठिकाणी उपस्थित, आदरणीय दादासाहेब धुमाळ, गोरगुले पाटील, आपल्या गावच्या प्रथम नागरिकांनी सरपंच आदरणीय धुमाळ वहिनी, आपल्या देवस्थानचे विश्वस्त आणि ज्यांनी माझ्या अगोदर या ठिकाणी आपल्याला संबोधित केलं ते अभिजितजी रावसाहेब, आदरणीय मेमाने साहेब, आदरणीय भाऊ, आपल्या देवस्थानचे चेअरमन आदरणीय संजय भाऊ, त्याचप्रमाणे माजी चेअरमन आदरणीय दादा असतील, आदरणीय अण्णा असतील, विठ्ठल आबा मोकाशी आहेत, सोमेश्वर ठाकरे या ठिकाणी उपस्थित आहेत, मयूरजी आहेत, आपल्या सोमेश्वर कारखान्याचे डायरेक्टर तुषारजी आहेत समोर बसलेले, सर्वच माझे सहकारी माजी चेअरमन असतील, त्याचप्रमाणे आता आमदार येऊन ते आमच्या समोर बसले, त्याचप्रमाणे पिसोटीची मंडळी आहेत या ठिकाणी, दिलीप भाऊ आहेत, सोंदरची मंडळी आहेत, आपल्या येऊरचे मंडळी सगळी या ठिकाणी उपस्थित आहेत, सतीशराव आहेत. सगळ्यांच्याच नावं घ्यायची म्हटलं तर खरं म्हणजे बराच वेळ जाईल, चुकून कोणाचं नाव चुकून काय बरीचशी नावं राहिली आहेत, तर मी त्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. खरं म्हणजे आपण सर्वांनी दोन हजार एकोणीसला मतरूपी आशीर्वाद दिले आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचं गेली पाच वर्ष त्या ठिकाणी पुरंदर हवेलीचं प्रतिनिधित्व करू शकलो. हे प्रतिनिधित्व करत असताना आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की दोन वर्ष कोविड सदृश परिस्थितीमध्ये गेले, तीन महिने जवळपास सत्ता स्थापनेमध्ये गेले आणि पुढची अडीच वर्ष ही सातत्याने बंद असलेल्या संस्थेची रूपांतर करण्यामध्ये गेली. हे सगळं करत असताना सुद्धा काही प्रमाणामध्ये आपल्या पुरंदरच्या काही भागांना त्या ठिकाणी विकासाची गंगा आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मी असेल, आपल्या खासदार आदरणीय सुप्रिया सुळे असतील, या सर्वांनीच आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी केला.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी सूरज कुंभार, सासवड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.